भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक विश्वदीप पवार यांच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील शिव मार्केट प्रभाग क्रमांक 69 येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे दरवर्षी गोरगरीब विद्यार्थ्यांना लाखोच्या संख्येने वह्या वाटप करत असतात. त्याच अंतर्गत विश्वदीप पवार यांनी शिव मार्केट विभागातील विद्यार्थ्यांना वह्या दिल्या. तसेच शहरातील रिक्षा चालक व गॅस वितरण करणाऱ्यांच्या मुलांनाही वह्या दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वॉर्ड अध्यक्ष माधुरी भिडे, महिला उपाध्यक्ष धरती गाडा, वंदना गोडबोले, संतोष मिस्त्री, गणेश पाटील, अश्विनी गायकवाड, शोभा दिवे, अपर्णा सुरंजे, हेमलता संत, सायली सावंत, महेंद्र देशपांडे यांनी विशेष मेहनत घेतली.
कोरोनानंतर बऱ्याचशा ज्या सांगताय तुम्ही ते बरोबर आहे, पण त्याच्यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टी आमदार रवींद्र चव्हाण दादांच्या मार्फत दरवर्षी मोठ्या प्रमाणात हा मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम राबवण्यात येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त लहान मुलांना किंवा गरजू लोकांना मोफत वह्या देणं हाच एक विषय नसून याच्याबरोबर गॅसवाले आहेत, आपले वॉचमन्स आहेत, त्यांची जी मुलं आहेत <clears throat> की जी पोचूच शकत नाहीत, की अशा लोकांपर्यंतही आपण ते देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं गतिमंद मुलं आहेत आपल्या इथे, काही विशेष मुलं ज्यांना आपण म्हणतो, त्या सगळ्या मुलांनाही आपण मोफत वह्या देत असतो. आणि फक्त माझ्या प्रभागापुरता नसून हा जो उपक्रम आहे तो रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्फत पूर्ण डोंबिवली पूर्व पश्चिम या सगळ्या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या परिस्थितीवर महागाई आपण बघत आहोत, थोडी थोडी वाढत चाललेली आहे, वह्यांचे दर वाढत चालले, पण आणि बऱ्याचशा याच्यामध्ये दादांकडून ही छोटी छोटी कामं असतात की ज्याच्यामुळे समाजाला खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. अशी दादांच्या मार्फत बरीच कामं चालू असतात. त्यातलाच आज एक छोटा उपक्रम आज आम्ही आमच्या प्रभागामध्ये राबवत आहोत. त्यामार्फत आज बऱ्याचशा मुलांना आम्ही वह्या वाटप केलेलं आहे. धन्यवाद.